आज आपल्याकडं पैठण तालुक्यातील एका मुलीची बहीण, दोघी बहिणी आलेल्या आहे आणि वडील, आई वडील आता घरी आहे. त्यांचं काय करतो वडील?
पप्पा रिटायर आहेत ॲग्रिकल्चर.
वडील रिटायर झालेले आहे. मोठ्या बहिणीचं लग्न झालेलं आहे आणि ते इथं छत्रपती संभाजीनगरला स्थायिक आहे. तर त्या बहिणीसाठी आज फायली बघण्यासाठी आल्या, तर त्यांनी सांगितलं आमची माहिती यूट्यूबला द्या, फक्त आमचा चेहरा दाखवू नका आणि आम्हाला आमच्या योग्यतेप्रमाणे स्थळ दाखवा. तर मोठ्या बहिणीचं चांगलं झालेलं आहे, तिच्या घरची मंडळी चांगली भेटली. मग तिला असं आहे का माझ्यासारखंच दाखवा किंवा माझ्यापेक्षा अजून चांगलं दाखवा, अशी त्यांची अपेक्षा आहे. आपण त्यांची माहिती समजून घेऊ. काय शिक्षण दिदीचं?
मुलीचं MBA झालं आहे फायनान्समधून, पुणे युनिव्हर्सिटीला, पुण्याला शिकलेली आहे मुलगी.
पुणे युनिव्हर्सिटीत MBA finance केलं ते SM कॉलेजला.
हो, हो. हो, ASM कॉलेजला. हां.
आणि सध्या आता?
सध्या आता जॉब करते ती टाटा मोटर्समध्ये.
टाटा.
हां, थर्ड पार्टी थ्रू आहे तिचं.
बरं बरं.
पुण्यातच जॉब करते.
आणि पुण्यात जॉब करते. बरं बरं. जन्मतारीख काय तिची?
9/9/96.
9/9/96चा जन्म आहे. आणि किती बहीण भाऊ तुम्ही?
आम्ही तिघी बहिणी आहे.
तिघी बहिणी आहे.
भाऊ नाही आहे आम्हाला. मी मोठी आहे, ती 2 नंबरची आणि लहानी लहानी कॉलेजला आहे.
हां. थांब थांब थांब. हां.
तिघी बहिणी आहेत, भाऊ नाही आहे.
बरं बरं. काय अपेक्षा स्थळाच्या बाबतीत?
अपेक्षा अशी काही नाही, मुलगा MBA engineer असावा आणि घरी थोडंफार व्यवस्थित, म्हणजे सुसंस्कृत घराणं पाहिजे.
नोकरी करणारा पाहिजे.
नोकरी करणारा.
तू हळूहळू बोलते, तू बी बोल ना. तुझं काही फोटो नाही येत, सांग. तू लहान बहीण आहे म्हणजे तुला कसं लहान जिजू कसं पाहिजे काय सांग.
नाही, तिला म्हणतीये नगर किंवा संभाजीनगर असं.
म्हणजे ती लहान असून ती हळूच सांगते कानात, सांग सांग.
नगर जिल्हा किंवा छत्रपती संभाजीनगर जिल्हा या दोनपैकी असेल तर चांगलं.
नगर जिल्ह्यातला किंवा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं स्थळ अपेक्षित आहे.
हां, हां. हो, हो.
तुझी काय अपेक्षा आहे?
नाही, माझी काही नाही.
हां, तुझं नाही, पण कसं लहान आहे जिजू पाहिजे ना. आता तू तू सगळ्यात शेवट आहे ना. हां, आता तू फायली बघायला आली म्हणजे तू निवड करणार ना, कसं पाहिजे दिसायला, कसं पाहिजे?
स्मार्ट पाहिजे.
स्मार्ट पाहिजे ना.
हाईट थोडीफार 5.8च्या पुढे पाहिजे.
5'8च्या पुढं हाईट पाहिजे.
हां.
ती हायटेड आहे का?
हां, 5'5 आहे ती.
हो, ती
ती 5'5 आहे.
5'7" प्लस पाहिजे.
हां, 7च्या पुढं पाहिजे.
हां.
बुटका नवरदेव नको मग आमच्यासारख्याला, आम्ही बुटक्या माणसाला फोटो काढायला लय अवघड जातं ना मग. तर काय हरकत नाही. आपण उंच, पुण्यात जॉब करणारा आणि निर्व्यसनी,
हो. हो.
म्हणजे जॉब कुठेही असला तरी चालेल, तसं काही नाही.
कुठं असला तरी.
हां, म्हणजे ती स्विच करेल तसं काही नाही.
ती जॉब स्विच करण्याची तयारी.
हां, हां, हां.
पण एखाद्याचं खूप चांगलं स्थळ आहे, त्याला जॉब करणारी नको आहे, तर मग तशी तयारी मनाची?
हं. हां, ठीक आहे. <laughs> तर तो तिचा प्रश्न आहे आता वैयक्तिक.
<laughs> थोडंसं वैयक्तिक ते दोघं डिस्कस करून ठरवतील.
<laughs> हां, राइट.
कारण कसं आहे आयुष्य, कारण मेहनतीनं जॉब मिळालेला असतो आणि तो सोडणं थोडंसं अवघड असतं.
हां, मग हां. अवघड असतं.
हां, पैशापेक्षा एक आवड असते का आपण स्वतःचं एक अस्तित्व असावं.
हो. हां. हो, हो.
आपण एवढं मेहनत केली, आईवडिलांनी आपल्याला शिकवलं आणि आपण घरी का बसायचं आहे?
हो. बसायचं. हो.
हां, हां.
आता माझी इच्छा नव्हती, मी घरीच असते.
तर हं.
त्याच्यामुळे <laughs> पण तिची इच्छा आहे, की म्हणजे आता ती ठरवेल ना पुढच्या डिपेंड.
हां, बरोबर आहे. हां, तर असं व्यवस्थित वेल सेटल फॅमिलीमधलं स्थळ त्यांना अपेक्षित आहे.
<laughs>
अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करा. आमचे ऑफिस छत्रपती संभाजीनगरला आहे. तिघी बहिणी आहे. आईवडिलाची आर्थिक स्थिती वेल सेटल आहे, म्हणजे जावयाला कुठला त्रास होणार नाही. उलट जावयाला ना आहेच थोडंफार धन भेटणार आहेच, पण त्या धनाच्या लालची जावई नसावा, आज अपेक्षा धरणारा नसावा. नंतर ते आहेच त्याचं जे समजा आईवडील आपल्या मुलासाठी लेकरासाठीच करतात.
राइट. हां. करतात.
असं स्थळ ज्यांना चालतं त्यांनी संपर्क करावा.
हां, त्यांना पेन्शन आहे त्यांची पप्पांना.
हां, पेन्शन आहे का?
हां.
हां, मग वडिलाला पेन्शन असल्यामुळं काही म्हणजे सासू सासऱ्याची काही खर्चाची काही जबाबदारी नाही आणि शेती पण आहे.
हां. <chuckles> हां. हो, शेती आहे आम्हाला.
शेती बी आहे, इथं स्वतःचं छत्रपती संभाजीनगरला घर पण आहे आणि असं सगळंच व्यवस्थित आहे.
हां. स्वतःचं घर.
तर असं त्यांनाही व्यवस्थित त्यांच्या योग्यतेप्रमाणे स्थळ अपेक्षित आहे. फॅमिली चांगली आहे. माझा आता तुझ्यापासून तुझा बायोडाटा माझ्याकडेच होता समजा.
हो, हो, हो.
हां, हां. तर आपला जवळजवळ 7-8 वर्षापासून संपर्क आहे आणि खरोखर मुलीला सासू सासरे एकत्र फॅमिली अशी संस्कारी मुलगी आहे.
<laughs> संपर्क आहे. हो, हो. आम्हाला हो, हो.
हां
आम्हाला तसंच पाहिजे.
हां, बऱ्याच ठिकाणी मुली म्हणतात आम्हाला आईवडील नको, पण ही फॅमिली खूप चांगली आहे. सासू सासरे कुटुंब एकत्र कुटुंबात राहणारी वाढणार असे असे परिवाराला धरून चालणारी मुलगी आहे. ज्यांना असं संस्कारी मुलगी पाहिजे, जॉब करणारी पाहिजे, त्यांनी निश्चित संपर्क करावा.
हं. हो, हो.
बरोबर ना आता?
बरोबर.
तुमचा द्यायचा का नंबर?
नाही.
माझाच राहून ठीक आहे, माझाच संपर्क करा 9403414087.
<laughs> तुमचाच राहू दे.